नमस्कार मंडळींनो, आजच्या नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत आहे. आज दुपारची वेळ आहे, आज दुपारची वेळ नाही, दुपारची वेळ आहे आणि आम्ही ना काहीतरी फिराक चाललो, काहीतरी फिराक चाललो, आमका माहिती नाही अजून खंय जातो ते. किरणला घेऊन जाऊचा आज जरा, तर त्यासाठी आम्ही आता निघालो. मी आणि श्री किरणला घेतला होता आणि त्यानंतर मग बघू पुढचे प्लॅनिंग अजून फिक्स नाहीत. ए अर्धा तास झालो फक्त पेट्रोलच्या ह्याच्यासाठी किती जण जमा झाले ते बघा, डिझेलच्या ह्याच्यासाठी. हा पैसे घेऊ फक्त पाचशे रुपयात टाकी फुल झाली आमची आणि पैसे घेऊ किती जमा झाले ते बघा, चार चारशे अठ्ठावन्न रुपये.
आम्ही तुका बघू जमा झाला सांगतो.
पैसे घेऊ गेलास की डायरेक्ट उकलतालाच आमका आता.
हेका बघ थांबलो म्हणून सांगायचं. जाऊ नाही अजून रे, येऊकच
आवाज आहे का? आवाज आहे का?
इलो इलो इलो.
किती रुपये? चारशे अठ्ठावन्न रुपये.
आता नाही येणार तर जाऊ दे, आता काय आमका इंटरेस्ट राहिलो नाही,
इंटरेस्ट.
हा हा आणि हो बघा
इंटरेस्ट राहिलो नाही त्या गोष्टीत.
वाढले एकदम.
हो, खाली मान.
सगळ्यांका इले कसे काय पाठवा परत, तिघांनी परत पाठवा,
ए चला, ए येऊ, ए येऊ, चला टाटा.
ठिकाणी परत पाठवा.
तिघांनी पाठी पाठवा.
चारशे अठ्ठावन्न रुपयात. काल किती रुपयात फुल झाला? पाचशे रुपयात.
पाचशे सत्तर.
तुमच्याकडे काहीतरी जादू आहे रे, तुमच्याकडे जादू नाही, आमच्या गाडीत जादू हा, समजला?
जादू हा.
हम्म.
हा.
चला आता आम्ही कुडाळाक रवाना होतो.
हळूहळू शंभर, हळूहळू हवेवरच चालतली गाडी.
तर
रिटर्न ना टेन्शन.
तर मंडळींनी ना आम्ही किरणला ना फिरासाठी घेऊन येलो बाहेर आणि कणकवलीक जायचं होतं, तर कणकवलीक काय जागा आमका सुचना खायची, तर कुडाळाक घेऊन येलो. हिल रूफमध्ये म्हटलं जेवक जाऊया आपण, होय ना रे?
होय मान.
आणि काय दाढी वाढवलं ना ते बघ, मी काढून टाकलं हे बघ, हसाक लागले लोक म्हणून.
मी पण आता काढून टाकतलंय.
तुम्ही तुम्ही उगाच तुम्ही दोघे दोघे जण धरतास हा, समजला?
नाही तर काय.
मी व्हिडिओच सांगतोय या.
हा, एकट्यान चालता ना यो.
एकट्यान खय एकटाच एकट्याक सुद्धा ते पूर्ण धरूक नको का,
कसो इलो तू, कसो इलो,
नुसतो असो हात धरून सुद्धा येता,
कसो इलो सांग.
चाललं मग का हातच
कसा बोलता,
कसा आणलाय?
धरून
कसो पण एकटो इलो का कसो काय?
एकटोच इलय आणि तो होता आणि कोण ना
आणि फक्त असो हात तसा नाही, फक्त असा हात
नुसतो हात धरून.
फक्त हात पकडला होता.
आणि हे काय करतात माहिती आहे, घराकडे एक खांद्यावर ह्यो एक का दुसऱ्या खांद्याक तो काय करत आहे एवढी?
उगाच खांद्यावर हात. तो प्रयत्न
बरोबर आता मग कान चुकला
तुका प्रयत्न करूचोच नाही ना.
स्वतःचा प्रयत्न कधी करतो
मग करूचो आता.
आणि त्याच्या प्रयत्न करूच्या आधी काय खाल्लं?
काय खाल्लंय? बडीशेप.
माझे गाळी खाल्यान तेव्हा तो
तुझे काय?
आता आपण काय काय खाल्लं हॉटेलात?
हॉटेलला राईस खाल्ला,
कसा वाटला आज तुका? आज बाहेर पहिल्यांदा पहिल्यांदाच इला ना
मस्त चांगलं वाटलं. हो, इकडे पहिल्यांदा दिले इकडे.
पहिल्यांदाच हो.
इकडे? म्हणजे तसं नाही, बाहेर असं
नाही नाही, बाहेर असं आपलं म्हणजे असं पहिल्यांदा.
आता पहिल्यांदा येईल.
एन्जॉय करूसाठी.
टकटकी.
होय, पहिल्यांदा. आता म्हणजे पहिल्यांदा म्हणजे ही सुरुवात झाली आता.
सुरुवात काय नाही, पहिला आणि शेवट.
सुरुवात काय ना, पहिला आणि शेवट यो.
हा, आता स्वतःच्या स्वतः फिरायचा यायचा.
हम्म नंतर तू ये, आमका गोपान नाही.
हा, एवढे दिवस खरा सांगू, एवढे दिवस आमका वाटता की बाबा नाही खरोखर अजून होणार नाही, रिकवर व्हायच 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 होता.
नंतर मीच घेऊन येतो का.
रिकवर झालो आपण, तो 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 स्वतः ट्राय करणार नाही.
प्रयत्न करणार
नाटका
हा, प्रॉब्लेम हाच आहे.
आता स्वतः इलो ना एकटो, आम्ही असं हात सोडून उभं ठेवलेलो.
गेलोच ना. हो,
मग फक्त पावला टाकूचीच होत बॅलन्स करून.
बस तेवढाच बाकी आहे, बाकी काय नाही आहे. एवढी मेहनत करू होई ना आता तुका जरा तरी.
खराच भेंडी या बघा बघा, विश्वासच नाही बसता. मी एकटो तो चलत.
मग
अरे ह्या ही गोष्ट खय करू काय माहिती आहे? घराकडे करू काय? घराकडे करीत राहावं काय?
मग कंपल्सरी.
होय,
घराकडे तू तुझा काय झाला माहिती आहे? दोन खांद्यात खांद्या तुका वाटता का मी शानो असय आणि माका सगळ्यांनी धरायचा राजा माणूस असय असा तुका वाटता.
राजा. हम्म
तू प्रयत्न अजिबात करणारच नाहीस.
प्रयत्न केला असता तर कधीच झालं असतं.
आतापासून नाही कोणाक सांगूचा माका बघतो फक्त मी का.
एक जरी नुसती काठी जरी घेऊन चाललो ना, हा ते काठी जरी घेऊन चाललो ना तरी होतलं.
हा बस, मग आणलेली आहे काठी, नवीन आणलेली आहे, वापरूकच नाही त्यांना ती काठी. बोल,
होय, वापरता आतापासून मी कोणाक माझ्या बाजू बस ना करूचा बघतो.
आणि पडलंस तर पडलंस, काय
पडलं
पडलं तर
तर
तर पडलं.
काय,
होय,
बघू बघूया.
हा
बघतो ना मी आता तस प्रयत्न करतो.
पडल्याशिवाय तो एक दोनदा पडल्याशिवाय
खरोखर.
हा, आणि नाही जर प्रयत्न प्रयत्न नाही केला तर फक्त माका एक फोन कर.
होणारच नाहीये. हम्म.
त्याचा करतोय बरोबर, तटक्या बरोबर करतोय.
दातच पाडतो बघ तुझे, भासाक दाखवतोय. हा अरे सगळ्या गोष्टी होतात त्याच्यान, पण तो करू
मग नको जास्त.
हो हो, थोडा
बघणार नाही. चला तर मंडळींनो, आता ना आम्ही चाललो घराक. घराकच ना का खय किरण काय जायचं अजून?
हो नाही, घरा घरा.
बीच वरती पेवतलं
घरात हो, बीच वरती
नको नको.
हा नको.
नको,
पेवलो तेवढं पेवलो तेवढं बस झालं.
नको रे, हाय पिवले तेवढंच बस झालं.
बस झालं आता.
धर
तर आता आम्ही चाललो घराक. आता जर घराकडे लवकर पोचलो तर जरा झोपावा. तर मंडळींनो आम्ही आता पोचलो घराक.
अरे होय.
किरण किरण फायनली घरी. हसत काय? आयचं आयचं स्वतःचा स्वतः चालला काय? हो बरोबर करून आणलं एका दिवसात.
चल पायवर टाक.
झाला आता एकट्याक जाऊन दे, चल.
आता काठी द्यावा पुढे.
आता जातलो तो.
काठी द्यावा ती काठी द्यावा.
नाही काय.
काठी काठी थांब एक मिनिट. ते त्यालासाठीच बनवलेला.
अरे
ये ना ये ना ती ती- ती आधी द्यावा.
हीच येता.
नाही ती द्यावा चार पायावाली ती आणलेली मागवलेली काय ती द्यावा.
ते चवळा भूतो.
हयती खेका बांधलं रे, हयती खेका बांधलं कसं?
अरे चला.
अरे ह्या करता
ही धरून चालता.
हा.
रशीवरून चालता.
हा.
ही एक हा तिकडे अजून आगाताडी घातलेली बैलांका.
हय तसं चलतं.
हा.
होय तर तसं हात सोडून मग नाही सरायचं.
हात सोड.
चल बघूया.
आता उगाच घेतला आता दांडू आता.
हा मग दांडू ठेवत तू चलत होतं मग अशी व्यवस्थित काठीला. चल आता बिंदास.
एवढं चालतं आणि किती चालावं हो आता स्वतःहून चल.
पाय तर जाता सर्व वरती.
नाही तर काय प्रयत्न करीत तर.
माझे नको सांग.
नाही सोड सोड.
एक हात पकड, एक हात पकड. असं विद्या चालतं घ्यायचं. मग कशी कसं काढेल?
फास्ट चल फास्ट.
हम्म, चल घाल पान पाळण्यात.
हा पाळण्यात घालते का?
आधी भा- घाल ना घे दोन वेळा.
बाळाचं नाव
बाळाचे नाव काय ठेवलं रे?
किरण.
अक्कर माशी.
किरण. <laughs>
हक्कर माशी.
अक्कर माशी.
चल टाटा.
होय, आता मी इकडे गेलोय.
हं? आता चलाचा प्रयत्न करतो हा.
होय.
हं.
चला.